प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. वळसंगमध्ये स्वच्छता ही सेवा उपक्रमाअंतर्गत महिला मंडळींनी राबवले स्वच्छता अभियान. गावातील रस्ते, नाले आणि सार्वजनिक ठिकाणांची स्वच्छता, ग्रामस्थांचा उत्स्फूर्त सहभाग. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाच्या पार्श्वभूमीवर वळसंग ग्रामपंचायतीमार्फत स्वच्छता ही सेवा या विशेष उपक्रमाअंतर्गत स्वच्छता अभियान राबवण्यात आले. या अभियानात गावातील महिला बचत गट, नवरात्र उत्सव मंडळ व अन्य महिला मंडळींनी पुढाकार घेत रस्ते, नाले तसेच सार्वजनिक ठिकाणांची स्वच्छता केली. या उपक्रमात वळसंगच्या सरपंच सौ पूजा रमेश माळी आणि ग्रामपंचायत अधिकारी श्री पैगंबर नदाफ यांनीही उपस्थित राहून प्रत्यक्ष श्रमदानात सहभाग घेतला. यामुळे महिलांमध्ये नवचैतन्य निर्माण होऊन त्यांच्या कार्यात अधिक उत्साह दिसून आला. महिलांनी स्वच्छ गाव आरोग्यदायी गाव हा संदेश देत ग्रामस्थांमध्ये स्वच्छतेबाबत जनजागृती केली. यामुळे गावात स्वच्छतेचे महत्त्व अधोरेखित झाले असून सामाजिक एकतेचाही सकारात्मक संदेश मिळाला. या उपक्रमात महिला बचत गटाच्या कार्यकर्त्यांसह नवरात्र उत्सव मंडळातील महिला, गावातील स्वयंसेवक मंडळ तसेच पत्रकार हनुमंत कोळी व पत्रकार मारुती कोळी यांनी विशेष मेहनत घेतली. ग्रामस्थांनीही मोठ्या संख्येने सहभागी होत सामूहिक प्रयत्नातून गावात स्वच्छतेबाबतची जाणीव अधिक दृढ केली. ग्रामस्थांच्या मते असे उपक्रम नियमित राबवल्यास गाव स्वच्छ व सुंदर व आरोग्यदायी ठेवण्यास मोठी मदत होईल. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.